ट्रेनचा लोको पायलट ट्रेन चालवत होता. अचानक ट्रॅकवर दूरवर त्याला काहीतरी दिसलं. ट्रेनचा वेग कमी असल्याने त्याने लगेच ट्रेन थांबवली आणि इंजिनमधून उतरून ट्रॅकवर जाऊन पाहताच त्याला भयानक धक्काच बसला. काय झालं नेमकं आणि ट्रॅकवर त्याला नेमकं काय दिसलं ते पाहण्याआधी आपल्या आम्ही मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, हे फक्त उत्तर प्रदेशातच होऊ शकतं. आपण नेहमी पाहतो की उत्तर प्रदेशात चित्रविचित्र घटना या कायम घडत असतात. अशीच एक घटना समोर आली आहे उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथून, जेव्हा एका ट्रेनचा लोको पायलट ट्रेन चालवत असताना ट्रॅकवर दूरवर त्याला काहीतरी एक विचित्र अशा प्रकारचं काळ्या रंगाचं काहीतरी दिसतं. प्रोटोकॉलनुसार त्वरेने ब्रेक लावून त्याने ट्रेन थांबवली. खाली ट्रॅकवर उतरून तो त्या काळ्या वस्तूजवळ गेला आणि समोर पाहतो तर काय, एक माणूस रेल्वेच्या ट्रॅकला उशी बनवून आरामात झोपलेला. पावसाने झोपमोड होऊ नये म्हणून अंगावर त्याने काळी छत्री देखील उघडून ठेवलेली. हा सगळा प्रकार लोको पायलटने आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. मंडळी, ती व्यक्ती बहुधा देशी द्रव्य मारून तेथे पडली असावी असा प्राथमिक अंदाज लावला जात आहे. अशा मूर्ख लोकांमुळे ट्रेन लेट होत असतात. आता प्रसंगावधान राखून जर लोको पायलटने ब्रेक नसता लावला तर या व्यक्तीची चांगलीच झोपमोड झाली असती.